मेहेंदी लावल्यावरती तुमचे केस खूप कोरडे होतात, खूप ड्राय आणि रुक्ष दिसतात असं तुम्हाला वाटतं का? मग यावरती उपाय म्हणून तुम्ही मेहेंदी लावताना ना त्यामध्ये काही पदार्थ मिक्स करू शकता, ज्यामुळे तुमचे केस छान मऊसूत आणि शायनी दिसतील. सोबतच मेहंदीचा जो फायदा आहे तो सुद्धा तुमच्या केसांना होईल. त्यामुळे हे पदार्थ नेमके कोणते लगेचच या व्हिडिओमधून जाणून घेऊया. सर्वात पहिला जो पदार्थ आहे तो आहे दही. येस, दहीमुळे ना केस एकदम मऊसूत होतात आणि केसांमध्ये सुंदर अशी शाईनसुद्धा येते. दह्यामुळे केस मॉइश्चराईजसुद्धा होतात. त्यामुळे मेहेंदीमध्ये जर तुम्ही दह्याचा वापर केला तर दह्याचे जे फायदे सांगितले ते तुम्हाला होणारच आहेत. सोबतच यामुळे मेहंदीचे सुद्धा तुम्हाला फायदे मिळतील आणि तुमचे केस जास्त ड्राय आणि कोरडे रुक्षसुद्धा वाटणार नाहीत. दुसरा उपाय म्हणजे मेहेंदीमध्ये तुम्ही तेल मिक्स करू शकता. येस, आता ऑलिव्ह ऑइल केस मऊ करण्यासाठी उत्तम ठरतं. त्यामुळे तुम्ही मेहेंदीमध्ये तुमच्याकडे जर ऑलिव्ह ऑइल असेल तर ऑलिव्ह ऑइलचा वापर नक्कीच करू शकता. यामुळे केस मऊ तर होतात पण केस मॅनेजेबलसुद्धा होतात आणि केसांमध्ये सुंदर अशी शाईनसुद्धा येते. ऑलिव्ह ऑइल जर तुमच्याकडे नसेल तर त्यामध्ये तुम्ही बदामाचं तेलसुद्धा मिक्स करू शकता. बदामाचं तेलसुद्धा केसांसाठी उत्तम असतं. यामुळे सुद्धा केस अगदी मऊसूत होतात आणि केस शायनीसुद्धा दिसतात. आता समजा हे दोन्ही तेल तुमच्याकडे नसतील तर टेन्शन घेऊ नका. आपलं जे खोबरेल तेल असतं ते सुद्धा तुम्ही जे रेग्युलरली वापरता ते तुम्ही मेहेंदीमध्ये सुद्धा मिक्स करू शकता. याने सुद्धा तुमच्या केसांना चांगला फायदा होऊ शकतो. आता मेहेंदीमध्ये ना तुम्ही एक ते दोन चमचे या तेलाला मिक्स करू शकता. यामुळे केस मऊसुद्धा राहतील आणि मेहंदीचे फायदे सुद्धा तुमच्या केसांना होतील. आता तिसरा जो उपाय आहे ती आहे आफ्टर केअर. सो मेहंदी ज्या दिवशी आपण वापरतो त्या दिवशी तर आपण केसांना शॅम्पूने धुवत नाही, राईट? पण त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण केसांना शॅम्पूने धुतो. तर केसांना शॅम्पूने धुतल्यावरती ना तुम्ही केसांना चांगलं कंडिशनर वापरू शकता. कंडिशनरने केस अगदी मऊसूत होतात, ते मॅनेजेबलसुद्धा होतात. आणि ज्यांचे केस कोरडे आहेत किंवा ज्यांचे केस खूप जास्त फुगतात किंवा फ्रिझी होतात त्यांच्यासाठी तर कंडिशनर वापरणं मॅन्डेटरी आहे, कारण कंडिशनरने केस मॅनेजेबलसुद्धा होतात. तुमचे जर केस खूप रफ वाटत असेल तर ते स्मूथ होण्यामध्ये सुद्धा मदत होते आणि केसांमध्ये फाटेसुद्धा कंडिशनरमुळे फुटत नाहीत. आता ऑलरेडी जर तुमच्या केसांवरती फाटे फुटले असतील तर कंडिशनरमुळे ते जातील का? तर नाही, तसं नाही आहे. पण पुढे जास्त प्रमाणात केसांना फाटे फुटू नयेत यासाठी मात्र कंडिशनर उपयुक्त ठरतो. त्यामुळे मेहंदीनंतर जेव्हा केव्हा तुम्ही केस धुवाल तेव्हा केसांना व्यवस्थित कंडिशन करा, चांगलं कंडिशनर वापरा. सोबतच तुम्ही hair सिरमचा सुद्धा वापर करू शकता, कारण hair सिरममुळे काय होतं, केसांमधला गुंता खूप इझिली निघतो, ज्यामुळे केस तुटत नाहीत, केस शायनी दिसतात आणि अगदी मऊसूत होतात. सो तुम्हाला मेहंदीचे फायदेसुद्धा मिळत आहेत. त्यानंतर तुम्ही चांगली आफ्टर केअर करताय, त्यामुळे तुमचे केस कोरडे किंवा रुक्षसुद्धा होत नाहीयेत. आता चौथा आणि शेवटचा जो उपाय आहे तो आहे मेहेंदीमध्ये आवळा पावडर मिक्स करा.
आता आवळा पावडर केसांसाठी किती अमेझिंग असते हे मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आवळा पावडरमुळे केस गळती तर थांबतेच, त्यासोबत केसांची वाढसुद्धा होते, केसांचं टेक्स्चर एकदम सुधारतं आणि केस मऊसुद्धा होतात. त्यामुळे मेहेंदीमध्ये आवळा पावडर मिक्स करा आणि मग तो मेहंदीचा पॅक लावा, तुमच्या केसांना उत्तम रिझल्ट्स मिळतील. मेहंदीचा कलर तर तुमच्या केसांना येईलच, मेहंदीमुळे जे केसांना फायदे होतात ते फायदे तर होतीलच, पण सोबतच आवळ्याचे सुद्धा खूप चांगले फायदे तुमच्या केसांना होतील. त्यामुळे केसांना कलर करण्यासोबत केसांना तुमच्या कंडिशनिंगसुद्धा मिळेल आणि केसांना नरिशमेंटसुद्धा मिळेल. सो येस, मेहंदी लावताना तुम्ही त्यामध्ये आवळा पावडर नक्कीच मिक्स करू शकता. अशा पद्धतीने मेहंदीमुळे जर केस तुमचे ड्राय होत असतील, रुक्ष वाटत असतील तर त्यावरती नेमके काय उपाय करावेत किंवा मेहेंदीमध्ये असे कोणते पदार्थ मिक्स करावेत ज्यामुळे तुमचे केस मऊसूत आणि शायनी होतील, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबतच lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.